नमस्कार. कसं आहे हे विवा विहंग विहंगम दृश्य? हे दृश्य आहे मांगवली पुनर्वसन गावठणातून टिपलेले. आभाळ स्वच्छ आणि ढगाळ अशा दोन्ही पद्धतीचं भरलेलं आहे आणि निळक्षर निळक्षर आकाश आपल्या डोक्याला लागेल असं खाली आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हे डाव्या बाजूला बघितलात तर आमची एसेंट गाडी, समोर बघितलात तर ही सुपारीची दहावीस झाडं गेल्या वर्षी लावलेली आहेत. त्याच्यासमोर सुंदर असं निसर्ग सौंदर्य आणि त्या ठिकाणी जो आपण पाहतोय, आपल्याला दाखवतो झूम करून, हा आहे जिओ टॉवर की मुंबईपेक्षाही आमच्या पुनर्वसन गावठणामध्ये जिओची रेंज एकदम क्लिअर कट आणि फुल आहे. मुंबईकर चाकरमान्यांना गावामध्ये मोबाईलची चांगली रेंज यावी असं जर वाटत असेल तर त्यांनी जिओची एस एम वापरावं. ही काय मला जिओची ॲडव्हर्टाईज करायची नाही, परंतु Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या माध्यमातून पुनर्वसन गावठाणामध्ये येणाऱ्या लोकांचं पुनर्वसन व्हावं एवढंच सांगण्यामागचा उद्देश आहे. कसं आहे निसर्ग सौंदर्य आपण पाहू शकता. भोम पुनर्वसन गावठण स्वतः Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे संपादक तानाजी कांबळे यांच्या दस्तूर खुद्द निवासस्थानात बसून हे सुंदर असं विहंगम दृश्य कॅमेराबद्ध केलेलं आहे. हे विहंगम दृश्य आपल्याला कसं वाटलं त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, thank you, आभारी. आता भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.